सर्वांना विनंती करतो की आपण लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मला खरं तर आत्ता घ्यायचा नव्हता live, परंतु मंत्रालय ठिकाणी आयुक्त स्तरावर सगळीकडे पाठपुरावा झाला, लोकप्रतिनिधीकडे स्वतः मी अगदी दोन तीन ठिकाणी पाठपुरावा केला, अनेक प्रशासनाचं पत्र आलं आणि नुकतंच सेकंड पेजच्या बाबत काही जणांनी संभ्रम व्यक्त केला आहे. त्यामुळं मी आत्ता तर live घेणारच आहे, परंतु टेलिग्राम मीटिंगच्या माध्यमातून घेणार बोलणार आहे. पवित्र शिक्षक सर, तुमचं नाव सांगितलं चालेल मला. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तीनशे एकोणीस नऊशे एकोणीसवर काम करा. सर्वप्रथम सगळ्या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठीच मी इथं आलोय. मी जर चुकीचा असतो तर कुठेतरी गेलो असतो किंवा live घेतलं नसतं. Tushar Deshmukh स्वतःसाठी कधीच लढला नाही, मग इतर नाहीच शिक्षक होणार ना बावीससाठी. मला प्रत्येक बेरोजगार बांधव महत्त्वाचा एक. तुमच्या आशीर्वादानं भाऊ तर नाही, परंतु जे इतरही आहेत बहिणी वगैरे ते चांगल्या म्हणजे एम बी बी एस कॉलेजला फर्स्ट आयटममध्येच लागल्यात. एवढं प्रामाणिकपणाने काम करतोय म्हणून प्रत्येकाचा विचार करतोय सर्वसमावेशकता म्हणून. तरी विरोध होत असेल तर म्हणून आत live घ्यावा लागला मला संभ्रम दूर करण्यासाठी. जे काय असतं ते माझं ओरिजिनल आणि समोर असतं, चुकीचं काहीच काम करत नाही. तेही तुमचेच बांधव आहेत. इथं मी वारंवार प्रत्येक लाईव्हमध्ये सांगत असतो की पंच्याण्णव टक्के ही शेतकरी, शेतमजूर, सर्वसामान्यांची आपली मुलं आहेत. प्लीज सर्वांना विनंती आहे, जसे आत्ताच एक दोनच मिनटं live मी स्टार्ट करतो, फक्त लिंक शेअर करा प्रत्येकाने. आता जास्तीत जास्त जण लाईन live झालेत जॉईन, त्याप्रमाणे जास्तीत जास्त प्रमाणावर लिंक शेअर करा एक दोनच मिनिटामध्ये.
प्रत्येक ग्रुपवरती लिंक शेअर करा. आणि काही जण मला तुमचे काय प्रश्न आहेत तुमच्या डोक्यामध्ये, मी जर चुकीचंही काम केलं असेल तर चुकीचा, कुणाचं ऐकून नाही, तुम्हाला जे बुद्धीला योग्य वाटतं Tushar Deshmukh इथं चुकला तर मला कमेंटच्या माध्यमातून सांगा, कॉल करून सांगा. आणि एक मिनिटामध्ये live स्टार्ट करतो, एकच मिनिट लिंक शेअर करा. अहो सर, प्रामाणिकतेवरच कुठल्याही पत्रावर प्रशासन सुद्धा दखल घेते. मग तो शाळा समूहकरणचा निर्णय असेल, कुठलाही असेल आतापर्यंत. आणि मी पण त्या गोष्टीचा मला अभिमान आहे. मी जगद्गुरू वारस सुद्धा अनुयायी सुद्धा दोन्ही आहे, विचारांचा वारस आणि अनुयायांचा. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, कौतुक वाटे झाली या वेचाचे. जगाला आहे की नाही आपलं आपल्याला माहित आहे. आपल्या स्वतःच्या कामावर आपल्याला विश्वास असला पाहिजे. आणि टीका त्याच्यावरच होत असते. ज्या झाडाला फळं लागतात त्याच झाडाला लोक दगड मारतात. पण एवढंही बोलू नये की पाहावं काय खोटं, काय खरं, काय सत्य, किती चांगलं काय नाही. टेट थ्री कोणीतरी ग्रुप बनवलाय, ते टेलिग्रामचा काय शंभर दोनशे काहीतरी आहेत. यूट्यूब Tushar Deshmukh यूट्यूबच्या नादी नाही. Tushar Deshmukhच्या आंदोलनात जेव्हा रस्त्यावर लढत होता, आत्ताही चेक करा म्हणावं त्याला, चार पाच वर्षापासून मी रस्त्यावर लढत होतो आंदोलन, माझे आंदोलन इतर यूट्यूबवर येत होते, पण माझ्या लढा मला इथून या मुलांना ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे या गोष्टीचा मी उल्लेख करून सांगतोय की त्यांना सत्य माहिती जावी आणि मी काय लढतोय ही इथूनच माहिती जाऊ शकते ओरिजिनल. म्हणून हे मला हट्टहास करावा लागला.
आणि मी कधीच लाईक, सबस्क्रायबर, शेअर हे करत नाही. सुरुवातीपासून जर असतो तर लाखभर फॉलोअर्स वाढले असते युट्यूबच्या नादात असतो तर. एवढा पाठपुरावा रस्त्यावर स्वतः करत असल्यामुळे काही पाठपुरावा माझ्याच्याने टेलिग्राम आणि व्हॉट्सअपला शेअर सुद्धा होत नाहीये. प्रत्येक गोष्टीचे बोल मी उत्तर माझ्याकडे आहेत. तर आता नमस्कार मित्रांनो, सर्वजण या live ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. तर सर्वप्रथम मी शेतकरी पुत्र आहे आणि मला जाण आहे प्रत्येकाच्या घरची. इथं सर्वजणांना रोजगाराची खूप नितांत गरज आहे. त्याच्यामुळं मी शेतकऱ्याचं लेकरू आहे, मला रक्तात बेईमानी येत नाही. एकतर मी स्कॅनरवर किंवा मला यूट्यूब हा धंदा नाही माझा, किंवा माझे कोणते क्लासेसही नाहीत. मी वारंवार सांगत असतो की रस्त्यावर लढणार आहे. निवेदन आंदोलनाच्या प- प्रत्येक परवानगी अभियोग्यता धारकाच्या नावावर नसते तर माझ्या नावावर असते. मंत्रालयातला पाठपुरावा असेल माझ्यापासून सुरुवात करतो, नंतर मुलांना सांगतो. जिल्हा स्तरावरचा पाठपुरावा असेल माझ्या स्वतः सुरुवात स्वतः सुरुवात करतो आणि नंतर मुलांना सांगतो. जेव्हा तुमच्यासाठी काही करायची वेळ येईल तेव्हा आंदोलनाच्या अन्नत्याग आंदोलनाला पहिला वार माझ्यावर घेतो, पहिलं मी बसतो, नंतर बोलतो. आणि ज्यांना प्रश्न करण्याआधी माझा इतिहास शोधा, माझी सत्य माहिती काढा, मला मार्क किती आहेत, मग खरोखरच स्वार्थी आहे का, बावीसच्यात आहे का पंचवीसच्यात आहेत, कुठेच स्वार्थ नाही, प्रूफ शिवाय बोलायचं नाही. राहिला प्रश्न, आणि काही जणांचा गोड गैरसमज असेल, काय वास्तव माहित आहे तुम्हाला? आता एकाला घेतलं होतं तर अर्जुन पवार सर होते कॉन्फरन्सवरती, त्या रुपेश तहसीलदारला आज पॉम्पलेट वाटतोय तो पाचशे रुपयाने. पहिल्यापासून शेवटच्या आंदोलनापर्यंत मला साथ दिली त्या माणसाने. एवढी विदारक परिस्थिती आहे, समजून घ्या जरासं. काही प्रश्न असतील तर टाका, मी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा आज प्रयत्न करणार आहे. ते रत्नाकर गवारी सर आज स्वतः yuva विद्यार्थी association चं पत्र घेऊन आयुक्त कार्यालयात गेले. आयुक्त कार्यालयातून पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन, पवित्र पोर्टलमध्ये मागील काळात झालेल्या चुकांची पुनरावृत्ती, सात मुद्दे जे कोणाच दिले नाहीत. आपलं निवेदन ओसी प्रत्येक ग्रुपवर असते, मी काय करतो हे सगळं ग्रुपवर असते.
आणि ज्या दिवशी सांगितलं होतं, जेव्हापासून मी हे मागील महिन्याभरापूर्वी हा लढा हातात घेतला, जेव्हा सगळ्या जिल्ह्यात पाठपुरावा सुरू केला, मी स्वतः मंत्रालयात स्वतः आयुक्तालयात गेलो. थर्ड टेटचं आता काम सुरू केलंय. आतापर्यंत बावीसच्या मुलांना न्याय दिला. बावीसचं पत्र हे आपले मागील युद्ध काळात घेतलेल्या परिश्रमावर, त्या बांधवांनी केलेल्या पत्रावर आज माझा उल्लेख झाला आहे तिथं. आणि तिथं कोणीही लागणार नाही. एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत मेरिट येणार नाही. मग विचार करा, ज्यांचं वय पस्तीस छत्तीस आहे, ज्यांनी मार्क घेऊन देशोधडीला लागलेत, असेच मुलं लागणार आहेत. आणि त्यामध्ये दोनशे जागा येणार आहेत इंग्लिश मिडियमच्या, जे की पहिल्या टप्प्यात दुसऱ्या टप्प्यात कमी आल्या होत्या आणि दुसऱ्या टप्प्यात तर आल्याच नव्हत्या. ज्यांना हाय स्कोर अशांनाच न्याय मिळणार आहे. हा राहिला प्रश्न आता थर्ड टेट टेटच्या माध्यमातून चार दिवसापूर्वी दादाजी भुसे साहेबांकडे पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन मुख्य सात नवीन मुद्दे, जे की एस ओ पी मध्ये वारंवार आपण त्यांच्या निदर्शनास आणून दिले. एस ओ पीच्या माध्यमातून पवित्र पोर्टलच्या सुरुवातीलाच चुकीची पात्रता टाक अपडेट करणाऱ्या किंवा अपलोड करणाऱ्या उमेदवारांना तात्काळ रद्द करण्याची सोय त्या क्षणी उपलब्ध व्हावी. नंतर त्या जागा अपात्र राहत आहेत असे पुन्हा वाद लागत आहेत. अपात्र राहूच नाही, त्यामुळं परत परत कुठली राऊंड घेण्याची वेळच येऊ नये. दुसरी बाब, फौजदारी गुन्हे असलेल्या लोकांचे तेव्हाच त्यांना रवि पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनवर नोंदणी करण्याची मुभा मिळू नये. बोगस प्रमाणपत्र असणाऱ्यांचा तेव्हाच पावबंद लावण्यात यावा. सोबतच पवित्र पोर्टलवर प्रत्येक पवित्र पोर्टलवर प्रत्येक वेळोवेळी येणाऱ्या अपडेटच्या बुलेटिन नियमितपणे नित्यंतर निरंतर देत राहाव्या. सोबतच पवित्र पोर्टल कॉल सेंटर उभारण्यात यावं. काही मेल्सचे उत्तर बांधवांना मिळत नाहीयेत आणि पवित्र पोर्टल तात्काळ सुरू करण्यात यावं. यासाठी प्रा प्रियंका जगताप मॅडम यांच्या नेतृत्वाखाली खुद्द दादाजी भुसेंना सगळ्यांना मिळाले आहेत. या यूट्यूबवरती, टेलिग्रामवरती, सगळीकडे आपल्याकडे सगळीकडे पोस्ट पाठवलेले आहेत स्वतः शिक्षण मंत्र्यांची भेट घेऊन. दुसरी बाब, मी स्वतः स्थानिक स्तरावरती जिल्हा स्तरावर दोन ते तीन जिल्ह्यात स्वतः सीओ मॅडमना बोलून ह्या चुका सांगितल्या आणि त्यांनी I S officer असल्यामुळे समजून घेऊन स्वतः पाठपुरावा केला. अमरावतीच्या टीमने पुन्हा आयुक्त महानगरपालिका सौम्या शर्मा मॅडम यांच्याकडे पाठपुरावा केलाय. तिसरी बाब, छत्रपती संभाजीनगरच्या टीमच्या वतीने yuva विद्यार्थी association च्या वतीने केलेल्या पाठपुराव्याला यश येऊन शिक्षण उपसंचालक कार्यालयाने कार्यालयाने संबंधित पत्र yuva विद्यार्थी association चे सगळ्या ग्रुपवर व्हायरल होत आहे. शाळा समूहकरण हा निर्णय रद्दबातल.
म्हणून सद्यस्थितीत आम्ही कुठल्याही प्रकारचा असा निर्णय घेणार नाही. या पद्धतीचं पत्र थेट आपल्या ग्रुपवरती आहे, बघून घ्या. दुसरी बाब, नांदेडला सर्व बांधव होते, नांदेडचे आंदोलन केले, मोठा आक्रोश केला शाळा समूहकरण रद्दच्या विरोधी, परंतु गोदी मीडिया माध्यम जे सरकारचं बाहुलं झालंय त्या माध्यमाने आमच्या तीव्र झालेल्या आक्रोश आंदोलनाचे बातम्या प्रसारित केल्या नाहीत, ही दुर्दैवाची बाब. तर आपल्याला फोटो आणि ते शेअर केलेलंच आहे. तर ह्यासोबतच आज आयुक्त कार्यालयात Ratnakar Gawari sir, Jadhav sir, Uday Jadhav sir, Priyanka Jagtap madam, आपली बहुसंख्येनं टीम आयुक्त कार्यालयात गेली होती. पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनवर मी अजूनही अडून आहे. सोबतच आपण थेट दादाजी भुसे साहेबांच्या भेटीचंच नियोजन करतोय, पण दादाजी भुसे साहेब सध्या त्यांचा शेड्यूल बिझी आहे. दररोज त्यांच्यासोबत अपडेट घेण्याचा प्रयत्न करतोय आणि शक्य होईल त्या पद्धतीने आंदोलनात्मक असेल किंवा त्यांच्या भेटीच्या माध्यमातून असेल, आपण तो पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन हे मी योग्य म्हणलो होतो. मला किती विरोध झाला तरी मी एकटा जाऊन वेळ बोलली तरी मी जे जे शब्द देतो तो पूर्णच करतो. आणि आता काही वाटत नाही, कारण प्रामाणिकपणे काम करून, चांगलं काम करून, कुणाच्या भाकरीसाठी लढून जर विरोध होत असेल तर आता कळालं की जे चांगलं काम करतो त्यालाच विरोध होतो. मला जे योग्य वाटतं ते करत राहीन. तुम्हाला जर वाटतंय की खरंच हा मुलगा योग्य करतोय, लढतोय, स्वतःचं काहीच नसताना हा आपल्यासाठी करतोय ना, योग्य पद्धतीने करतोय प्रामाणिक नियमावलीने, तर सध्या, अन्यथा विरोध तर माझ्या पाचवीलाच पुंजलाय, आता हे लक्षात आलंय. आणि दुसरी बाब, आपला स्वार्थ नसला आणि इतरांचं चांगलं पाहण्याची वेळ आली की माणसाला विरोध दिसत नाही. मी प्रत्येक वेळी म्हणतोय की आपलं शिक्षण हे समाजाभिमुख असलं पाहिजे आणि प्रत्येकाचा हक्क आहे, प्रत्येकाचे अधिकार आहेत. या देशात मुंगीला सुद्धा साखर खाऊन जगण्याचा अधिकार आहे. हे आपल्या वंशज, आपल्या महापराक्रमी राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं वाक्य आहे. म्हणून सर्वांनी साथ द्या. मला प्रत्येक गोष्टीचा विचारा, खुलेआम विचारा, मला कॉलवर नाही ग्रुपवर विचारले तरी प्रत्येक गोष्टीचे उत्तर देऊ. त्याच्यामुळं असा संभ्रम करू नका. चुकीची मागणी माझ्याकडून एकही होणार नाही. मी काय टी ई टी फ्रॉडवाल्यांना इन करा म्हणून म्हणलो नाही. ज्या दिवशी टी ई टी असे काही देशद्रोहासारखं माझ्याकडून घडेल त्या दिवशी मी लेफ्ट होईल, किंवा तुमची भरती रद्द व्हावी, एकीकडे टेट रद्द व्हावी, मी याचिका टाकली, असं काही नाही. दोन दिवसातला यूट्यूबवाला ज्याचे शंभर सबस्क्रायबर नव्हते तो अक्कल शिकवायला लागला. त्याने स्वतःच्या जीवावर कधी आंदोलन एखादं निवेदन द्यायची हिंमत नाही. ज्याचे माझ्या टेलिग्राम ग्रुपवरती लिंक शेअर करून वाढवले. अरे कृतज्ञ होऊ नका, पण कृतज्ञ तरी होऊ नका.
मोबाईल हातात घेऊन सल्ले देणं लढणाऱ्याला खूप सोपं असतं. कधी मग त्याच्या विरोधात बोलायचं, त्याचे विक्रम प्रस मोडीत काढा. तेवढं ज्यानं केलंय का तेवढ्यापेक्षा जास्त करा, मग नक्कीच तुम्हाला माझ्यापेक्षाही माझ्यावर बोलण्याचा, टीका करण्याचा सगळा अधिकार आहे. चांगलं म्हणणं होत नसेल ते तुमची नाही, त्याच्यासाठी खूप मोठा व्यक्ती पाहिजे चांगल्याला चांगलं म्हणण्यासाठी. आणि मी असल्या गोष्टीकडे लक्ष देत नाही. मला जे योग्य वाटतं बेरोजगार बांधवांना, आणि मला माहिती आहे सत्य कधीच झाकत नसतं आणि सत्याला त्रास होत असतो, शेवटी सत्यच बाहेर येत असतं. त्यामुळं पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनसाठी मी कटिबद्ध आहे. तर याबाबत वेळोवेळी पाठपुराव्यासाठी दररोज घरदार सोडून फिरतोय मित्रांनो. मी तर स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष असायला पाहिजे, कारण मी तर शिक्षक होणार नाही आहे किंवा मी काही तुमच्याकडून पैसे घेत नाही, स्कॅनरही फिरवत नाही तुमच्याकडे, का तेव्हा मी मला पगारही देत नाही, पण प्रत्येक बांधव लागला पाहिजे, कारण मी एका शेतकरी कुटुंबातून आलो आहे, त्यामुळे मला ह्या वेदना जळ व्यथा माहीत आहेत. म्हणून कोण काय म्हणतंय, उठलं की आपण हा बोलला की तो बोलला, सेकंड टेटच्या जागा थर्ड टेटला, थर्ड टेटच्या जागा सेकंड टेटला, पवित्र पोर्टल नोंदणी उशिराच. तुम्हाला स्वतःच्या बुद्धीला काय पटतंय? तुम्हाला जर वाटत असेल Tushar Deshmukh चुकला तर बिलकुल माझ्यावर टीका करा, तिथं माझा कान धरण्याचा अधिकार आहे तुम्हाला. पण कोणाच्या जरी भाकरीसाठी चांगलं काम केलं असेल तर तुम्ही कौतुक नका करू माझं, शाबासकी नका करू, परंतु निरर्थक टीका तरी करू नका. आज चार दिवस झाले कुठल्या दिवशी शांतपणे थांबलोय. माझ्यावर विश्वास ठेवून शेवगावमध्ये सुपेकर मॅडम एवढा कमवलंय आयुष्यात काहीतरी, सातारा टीममध्ये आठ ते दहा ठिकाणी या तीनच दिवसामध्ये पाठपुरावा झाला. अमरावतीची टीम वेड्यासारखं काम करते, आजही माझ्यावर विश्वास आहे ठामपणे. नवनीत राणा, रवी राणा या दोन्ही दाम्पत्याला भेटली आणि त्यांनी स्पष्ट शब्दात निर्देश दिले. पत्रही शेअर करायचं राहिलं तुमच्यासोबत. त्यांनी स्वतःच्या विधानसभा सदस्यत्वाच्या, रवी राणा आमदार आहेत, दादाजी भुसे साहेबांकडे पाठपुरावा केला. तीन आमदारांचे पत्र मिळवलेत तीन दिवसामध्ये. दादाजी भुसे साहेब शिक्षण मंत्र्याकडे पाठपुरावा झाला. आज रत्नाकर गवारी सरांच्या नेतृत्वाखाली, प्रियांका जगताप मॅडम यांच्या नेतृत्वाखाली, उदय जाधव सर यांच्या नेतृत्वाखाली आज टीम आयुक्त कार्यालयात जाऊन आली पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनला, yuva विद्यार्थी association च्या वतीने, आपल्या संघटनेच्या वतीने, yuva विद्यार्थी association.
म्हणून म्हणतोय की मी थर्ड टेटसाठीच काम करणार आहे, काळजी नका करू आणि प्रामाणिक काम करेल, चुकीचं काम करणार नाही जेणेकरून तुमचं वाईट होईल, तुमचं काहीतरी चांगलंच होईल. पुढं निवडणुका येतात म्हणून मी म्हणतोय की सगळा विरोध झेलून की रजिस्ट्रेशन सुरू करणं योग्य आहे. काय मला एकशे पन्नास किंवा एकशे ऐंशी मार्क नाहीत लवकर रजिस्ट्रेशन सुरू करून Tushar Deshmukh लागायला. Tushar Deshmukhला भाऊच नाही तर नोकरी करण्याचा त्या भरती प्रक्रियेत असण्याचा प्रश्न आहे. मी एकटाच आहे, काढा माझा इतिहास. म्हणून म्हणतो की मित्रांनो, कोणी जर करत असेल ना काम त्याला साथ द्या, आणि साथ देणं होत नसेल तर किमान विरोध तरी करू नका. ते प्रियांका जगताप मॅडमनी त्याच्यावरती कमेंट केली आहे, मला खूप वाईट वाटलं. चांगलं काम करून जर इथं प्रचंड विरोध होत असेल तर प्रत्येक टप्प्यावरती पाठपुरावा करतोय. अजूनही मी स्वतः मी सांगितलं नाही, मी प्रत्येक ठिकाणचा मंत्रालयातला पाठपुरावा केला, तुम्हाला राज्यभर पाठपुरावा करायला सांगितला, आदिवासी विकासचा पाठपुरावा केला, तुम्हाला चार ए टी सी आणि तीस प्रकल्प कार्यालयात पाठपुरावा करायला सांगितला. तर आताही सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन आपण चार दिवसापूर्वी मुद्दा घेतला, मी तीन दिवसापूर्वी सीओ मॅडमकडे मेघना कावली मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक जिल्हा परिषद नांदेड यांच्या माध्यमातून आयुक्त कार्यालयाकडे माझी टीम प्रियांका जगताप मॅडम असतील, जाधव सर असतील, जयकुमार सर असतील, हे सर्वजण मुंबई येथे शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांकडे गेले. अविनाश सर असतील मुंबईचे, त्या व्यक्तींचं नाव राहून गेलं होतं, खूप म्हणजे चांगली ॲक्टिव्ह व्यक्ती आहे अविनाश सर मुंबईचे. प्रत्येक जागी जिथं टीम ॲक्टिव्ह नव्हती तिथं टीम ॲक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केला. मुंबईमध्ये एक निवेदन नव्हतं, आज टीम ॲक्टिव्ह करून कामाला लागली. साताऱ्यामध्ये टीम ॲक्टिव्ह नव्हती, साताऱ्यामध्ये टीम ॲक्टिव्ह करून कामाला लावली. अशा अनेक जिल्ह्यात, जळगावमध्ये टीम कामाला लागली आहे, अशा अनेक जिल्ह्यात टीम कामाला लागली आहे. नाशिकमध्ये निवेदनं पोहोचलीत, कामाला लागली आहे. सांगलीमध्ये कशासाठी? तुमच्यासाठी करतोय. आंदोलन करणाराच आहोत सर, पण एकच ठरवा, पवित्र पोर्टल योग्य, Tushar Deshmukh जर योग्य मागणी करत असेल तरच साथ द्या, अन्यथा नका देऊ. <coughs> तुम्हाला आंदोलनाचं काम पडायचं पडू नये, तुमची फजिती होऊ नये यासाठी तीन दिवसापूर्वीच आपण दादाजी भुसे साहेबाकडे गेलोय. अजूनही आम्ही सगळेजण जाणार आहोत. शेळके सर असतील, भुसे सर असतील, संदीप पाटील सर असतील, अर्जुन पवार सर असतील, या माध्यमातून आकाश जाधव सर अमरावतीचे असतील, जाधव सर वेड्यासारखं काम करतात. आपले राजकुमार महाजन सर असतील, महिला सुद्धा खांद्याला खांदा लावून मोहिनी बेदरकर मॅडम असतील, या अगदी साथ देत आहेत. सुपेकर मॅडम असतील नगरच्या, इकडे सातारा टीममध्ये आपल्या मुलानी मॅडम असतील, इकडे कोल्हापूरमध्ये कुंभार मॅडम असतील, प्रत्येकजण प्रत्येक टप्प्यावरती अगदी ॲक्टिव्हली काम करतोय आणि साथ देतोय. ज्याला योग्य वाटतो का, ज्याला विश्वास वाटतो तो नक्कीच साथ देतो आणि ज्याला खरोखरच काहीतरी विरोध करायचा असतो, काड्या करायचा असतो, तो मध्येच काहीतरी काढत असतो. रोडमॅपबद्दलच सर ऑथेंटिक जे कोणी महाराष्ट्रात घेतले नाहीत, आपण युनिक पद्धतीनं करतोय जे काही करायचं ते, आपण कॉपी कधीच करत नाही. Ratnakar Gawari sir thank you. आता तो व्यक्ती एकशे पंचवीस मार्क असला थर्ड टेटचा आहे, दोन हजार बावीसचा आहे, तेव्हाही साथ दिली, आताही साथ दिली, हा विश्वास कमवलाय आणि ओपन प्लॅटफॉर्मवर तो व्यक्ती बोलतोय. ही व्यक्ती कमवली या लोकांसाठी लढायचे. ज्यांचा ज्यांचा माझ्यावर विश्वास आहे, जे माझ्या शब्दाला प्रमाणे त्यांच्यासाठी लढायचं, आणि ज्यांचा नाही विश्वास, जे विरोध करत आले त्यांच्याही नोकरीसाठी लढायचंय. जे सोबत आहेत त्यांच्यासाठी तर लढायचंच, परंतु जे सोबत नाही आहेत त्यांच्यासाठी सुद्धा लढायचंय मित्रांनो. म्हणून आपण दोन हजार बावीसच्या सर्व मुलांना विचारा कामाची पद्धत. आणि आत्ता एक महिना झाला तुम्ही सर्वजण पाहता, एकही जिल्हा परिषद सोडली नाही. मंत्रालयावर चार चार वेळा निवेदन पोहोचणारी एकमेव आणि एकमेव yuva विद्यार्थी association आहे. आता रात्री अर्ध्या रात्री पण प्रत्येक तारखेच्या ओसी मागा. प्रशासनाने दखल घेतलेलं बघा. ज्या दिवशी आणि शाळा समूहकरण अन्यायकारक निर्णय आला त्याच्या त्याच दिवशी एकमेव अमरावतीमध्ये एकच टीम आहे yuva विद्यार्थी association ची, सायंकाळी पत्र काढले बदलाचं. आणि आज संभाजीनगर शिक्षण उपसंचालकाने yuva विद्यार्थी association च्या नावाने काढलेलं पत्र थोड्या वेळात live संपला की प्रत्येक ग्रुपवरती शेअर करतो आणि त्या माध्यमातून त्यांनी कॅन्सल केलं. आंदोलनासाठी मी कटिबद्धच आहे रविशंकर सर, फक्त तुमची साथ पाहिजे. अजूनही कोणाच्या काही शंका असतील, अजूनही माझं काही कुठ कुठे चुकलं असेल तर या प्रश्नाच्या माध्यमातून आमच्या तुम्ही हे करा, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि पुढं काय करायला पाहिजे, तुमच्या प्रत्येकाच्या अभिप्राय, प्रत्येक प्रत्येकाच्या सूचना महत्त्वपूर्ण असतील. असं नाही आहे की मी चुकू शकतो, परंतु हे सांगतो की मी ज्या लोकांचा माझ्यावर विश्वास आहे, जे मला खरोखरच आपला मानतात, एक छोटासा भाऊ म्हणून, त्यांना खाली पाहायची वेळ येईल असं तर काम माझ्याकडून कधीच होणार नाही. कुणाला भाकरीला लावण्याचं काम मात्र नक्कीच माझ्याकडून केलं असेल आणि ते जर वाईट काम असेल काही जणांच्या नजरेत तर ते वाईट काम मी केलंय. मग पोर्टलसाठी आरती गव्हाणे मॅडम मी शब्द दिला आहे, त्यासाठी एकट्याला जरी आंदोलन करायची वेळ आली तरी मी कटिबद्ध आहे. त्यामुळं डोंट वरी, निश्चिंत राहा. फक्त सर्वांनी साथ द्या आणि मी चुकत असले तर माझ्या कानाला पकडूनही सांगण्याचा अधिकार आहे, कारण इथं तुमच्या भविष्याचा प्रश्न आहे.
चुकीची मागणी होणार नाही आहे माझ्याकडून. कुठली याचिका तुमची भरती अडकवण्यासाठी होणार नाही आहे, काहीच होणार नाही आहे माझ्याकडून. जोपर्यंत थर्ड टेट चुकीची झाली तोपर्यंत मुद्दा होता, तेव्हा सगळेजण म्हणले सर जाऊ द्या, जे झालेच झालं, जे बांधव लागतील तेवढ्यांना तरी लागू द्या, तिथून तो विषय कट केला. म्हणून म्हणतो सर्वात महत्त्वपूर्ण या बाबींसाठी आपण आतापर्यंत तुम्ही सर्वांनी साथ दिली, यापुढेही द्या. आपण पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन नोंदणीसाठी कटिबद्ध आहोत. सायंकाळ झाली, अंधार पडलाय, तर हे live घेणं महत्त्वाचं होतं. तरी आपण साडेनऊला ज्यांचे ज्यांचे प्रश्न आहेत त्यांनी या. इरेश बिराजदार सर नक्की thank you. नक्की आरती गव्हाणे मॅडम, तुम्हाला शब्द देतो, सायंकाळची वेळ व्हायली, मी प्रत्येक तुमच्या प्रश्नासाठी कटिबद्ध आहे आणि प्रत्येक तुमच्या कामाचं ओझं कधीही असणार नाही मला. त्यामुळं आणि मी परत परत सांगतो की माझं कदाचित कळतच नसेल, चुकण्याचा प्रयत्न, चुकीचं काम तर करतच नाही, परंतु काही जणांना वाटत असेल की कुठल्या जागा कुठलाही संदर्भ कुठेही देऊ नका. बावीसच्या जागा बावीसलाच असतात आणि संच मान्यता आणि पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशनचा दुरान्वयी संबंध नाही आहे. मी ओपनली डिबेट करायला तयार आहे. नोंदणी प्रक्रिया हा वेगळा भाग आहे. अजून संच मान्यता हा न्यायप्रविष्ट प्रकार आहे, न्यायालयापेक्षा कोणीही मोठा नाही. तिथून निर्णय लागला आपली नोंदणीच्या या दीड ते दोन महिन्याच्या कालावधीत तर वेल अँड गुड जागा येतीलच. परंतु सरकार पुन्हा चार पाच महिने आचारसंहिता आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका ह्या सर्व निवडणुका आहेत, न्यायालयाचे आदेश आहेत. तीन वर्ष निवडणुका प्रलंबित होत्या, त्यामुळे भरती प्रक्रिया लांबण्याचे चान्सेस आहेत. न्याय मिळू द्या. इथं सर्वांची वय कमालीच्या <coughs> वाढून गेलेली आहेत, त्यामुळे सगळी प्रक्रिया वेळेत झाली पाहिजे. तर आपण सर्वांना विनंती आहे, जास्तीत जास्त प्रमाणावर साथ द्या. प्रत्येक अपडेट कळवतच राहील. आता पुढील आंदोलनाचा अपडेट तुम्हाला सांगितलंच जाईल. तत्पूर्वी आज रात्री काय झालं हे आपल्याला लवकरच टेलिग्राम मीटिंगच्या माध्यमातून आयुक्त कार्यालयाचा पाठपुरावा ऐकण्यासाठी सर्वांनी सहभागी व्हा. आपले काही मनातले प्रश्न असतील ते मला विचारा, मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुमच्या शंका असतील त्या प्रेझेंट करा. तर पुन्हा भेटूया आणि सगळ्यांना आपला सर्वांचा शेतकऱ्यांचा बळीराजाचा <coughs> सण, सर्वांना हॅपी दिवाळी, इडापिडा टळो, बळीचे राज्य येवो, एवढ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. पुढच्या दिवाळीपर्यंत सर्वांना शिक्षक म्हणून तिसऱ्या टेटच्या माध्यमातून आपले सर्वांचे स्वप्न पूर्ण हो ह्या एक पुनश्च सदिच्छा. धन्यवाद.